नमस्कार बर का सगळ्यांना, एकतीस डिसेंबरच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. मटणं बिटणं आणली का नाही ती काय हा आणली असली तर बोलवत जावा की जरा आम्हाला जेवायला, का नुसतंच वास सोडताय आम्हाला. होय तुम्ही या.
तुम्ही आहे जेवायला. हम्म.
ती मळवलीची बहीण, तिला
वास घेत घेत आली इथं.
बहीण आले, बहीण
मला मला असा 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 करत तिथपर्यंत आला वास.
टाकायच्या अगोदर वास आलाय तिला, तर इकडं हजर झाली, इकडं बिर्याणी करायच्या अगोदरच तिनं आले बर का.
मला वाटलं चिवली काय तर आणाय गेली असेल, मग म्हणला तिरका तिरका आकडा वाकडा आकडा वाकडा होत वास आला तिथपर्यंत.
हा तर
अजून टाकलं सुद्धा नाही चिकन त्यात, तरी वास आलेला.
ही फक्त मसालाच भाजते बर का, फक्त मसालाच भाजते तवरच वास आलाय. भाऊजी आलेत, आत्या पण आलेत, बहीण आले, सगळ्यांना मस्त. मी सकाळपासूनच चालू आहे माझी बिर्याणी करायची तयारी. म्हणलं सगळेजण आल्यानंतर ना मस्त पार्टी करू.
हम्म. ओ तुला मकाचं पीठ आणलंय भाकरी करायला. हो
मकाचं मकाचं पीठ घेऊन आले बघा पोरगी माझी, आहे का
ह्यात काय आणलंय मला खायला?
तुला खायला आणलंय या.
त्याच्यात खायला आणलंय तुला, त्याच्यात
हा.
काय आणलंय काकांना कोणास ठाव.
चांगलं आणलंय, चांगलं बाई. वा वा वा, छान
हो हो. तुला
तुला काय आणलंय?
छान.
नाही, तुला नाही.
लय दिवस झाला मी मकाची भाकरी खाल्ली नाही. मला वाटतंय आता पाच सात वर्ष होऊन गेले असतील मी मकाची भाकरच खाल्ली नाही.
मग सकाळी नवऱ्याला माझ्या म्हणलं जाऊन आणावं बा मकाचं पीठ नेऊ म्हणलं भाकरी करायला.
वा वा वा, हुशार ग हुशार लेकरू.
हा, मग
हिनं फेशियल केलं
शिव शिव शिवानीच्या शिवानीच्या बड्डे आधी फेशियल करून आणलाय.
माझ्या तोंडावर चिमट बघ सारखे. फेशियल बिशियल नाही काय सुद्धा नाही, माझा ओरिजिनल चेहरा आहे असाच.
नाही, कामाला जात नाही हो म्हणून जरा थोडीशी उजळली आहे जरा घरात बसून बसून, आहे का नाही,
असं ते सगळे काळी काळी म्हणत होते. मग आता म्हटलं नाही गोरी अजून सुद्धा घरात बसल्या ओळखू यायची नाही तुम्हाला.
जरा गोरी होऊन दाखवावं हाय ना.
मग
नकोय बाई, मग तसं काही करू नको, नवरा लावल तुला हाकलून घरात बाहेर कोण बाई आले म्हणून.
नाही नाही
तर
तर चला.
या या.
चला ओ भाऊजी कसं वाकवून बघते तर अ या इकडं
हो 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 हो.
भाऊजी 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 आला वासाव एक डिसेंबरच्या.
एक
आमच्याकडं काय मटण मिळलं नाही आणि एकतर पैसे नाहीत, त्यामुळे मी म्हणलं सिटीत काहीतरी शिजत असेल वासा वासा.
एक ते डिसेंबरची पार्टी. हम्म
मी जरा हुडकत हुडकत चार पाच घरात कुठं वास आला नाही, इथं शिरलो या सोसायटी, तिथं वास शिरला तर पात्याला दिसलं मला समोर.
हा
आमचं तवा चिकन आणलं.
इकडं आमच्या आत्या पण आले ते बरं का.
हा त्याला बी आणलं होतं जरा काम होतं म्हणून, पण मला वास इकडूनच सुटला.
हा
इथं गॅसचा गोडाऊन नाही व वास सुटला, मी इकडे घुसलो या सोसायटीत.
आहे ना, गॅसचं गोडाऊन तिकडं आणि वास इकडं
हा नाही इथं नाव करते ते आहे म्हणून म्हणलं गेला आला वास कुठं येतो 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 गल्लीत ना, तर नेमका ह्या सोसायटीत वास आला वरच्या मजल्यावर घुसलो इकडं मग
असं आहे.
आव तुम्हाला आता तरी आला, मला सकाळी असा असा करत आलता तिथं मळवलीत.
तिकडं.
हा
मग मला सांगायचं नव्हतं, मग सकाळी झालं असतं.
सकाळपासून चालू होतं, सकाळपासून चालू आहे.
होय
म्हणलं चला आल्या ती तर मस्त एकतीस डिसेंबरची पार्टी करू आपण. काय
नाही पार्टी बिर्टी काय नको, पिशवी आणली मी पात्याला ती पिशवी तो आणि तिकडे
कशाला ओ मी सोडा दिसतो की बघा आत्या आत्या तुम्ही दोघं जण जावा, आत्याला राहू द्या.
इथं खायला खायला वेळ आहे. होय काय करतो तिकडेच करतो की आमच्या आम्ही पात्याला नेतो का.
नाही नाही नको नको.
घेऊन जा पातेल्यात, काहीच नाही पातेल्यात घेऊन जावा.
हा तसं करा, पातेलं घेऊन जा.
घेऊन जावा.
आणखीन चिकन टाकलं नाही,
अगं नवऱ्यानं माझ्या एवढी मोठी मेहनत केली की ग तुला मकाचं पीठ
ला
मकाचं पीठ आणलंय.
आणायला.
काय ते हे पीठ आणलंय मला एक ते डिसेंबर पार्टीला मक्काच्या भाकरीसाठी पीस पीठ आणलंय खास. म्हणलं जरा विशेष करून खातीन म्हणून, आणि आम्हाला रसा नाही काय नाही.
बर बर रस्सा
जातो आता मी, जातो कोणा तर जेवून येतो मी.
जावा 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 जावा.
द्या म्हणून आता मी काय करतो, शर्ट काढून ठेवतो कमरेवर बांधतो, म्हणजे याडा माणूस आहे खायला द्या.
ते पातेलं दे, ते बघूला दे भाऊजींना.
हा ते दे काय ते नाही तसली स्टीलची पाटी दे, स्टीलची पाटी.
कुठलं
म्हणजे कसं आहे दोघा चौघाच मागून येऊन कोणाला आज एक शंभर असू
ते काय का असं ना, चहा देते आणि मस्त बिर्याणी करायला घेते मी आता.
घे.
चला बघा, हिनं तर खाऊन घेतलंय जरा थोडस.
थोडी थोडी टेस्ट केली व चांगली झाली या.
कशी झाली बिर्याणी? मस्त झाली ना? तर
म्हणून म्हणलं आता आ, कशी झाली बघावं, म्हणजे मग आपल्याला पण करायला येईल.
मीठ मीठ तिखट हा जाताना तुला रेसिपी शिकवते, मग तू कर काय.
सगळं चांगलं आहे. हा हा मी करते.
हो का, एक नंबर वास लय भारी येऊ लागलाय. परत इकडं पण शिजतंय, इकडं पण माशाची भाजी आहे, <laughs> बरंच काय काय आहे.
हम्म.
आता दोन तीन मस्त अशा मकाच्या भाकरी करते, रस्सा, बिर्याणी आणि माशाची भाजी.
हम्म. हम्म.
कांडे आणायची आणखीन.
नगाय बाया. आणि सगळं तिन्हीचं मिक्सर होऊन भांडणं लागू दे पोटात.
नाही ती नाही ती भांडणं लागत नाही ती. तर झाकून ठेवते बाई, वास चाललाय आमच्या बिर्याणीचा काय.
मग काय तर
हम्म. चला मकाच्या भाकरी आता करून घेते. अय कसा आहे रस्सा? औ
कसला आहे रस्सा? पाण्याचा रस्सा.
आता वर कोणला खायला लागले ते की.
इकडं बघा सुद्धा नाही ती, तुमचं काय चाललंय ना आमचं काय चाललंय तुमच्या, तुम्ही तिकडं बघा खावा
हम्म. खाण्या खाण्या
अगं पोटावर पार्टी चालू आहे इथं.
नाही तर. अहो इकडं बघा हो इकडं ऐका तो
हम्म, अजिबात नाही त्यात.
अगं मी
खाण्यावर.
इकडं बघा सगळेजण जेवायला बसले ते आता मस्त पार्टी.
हम्म.
कशी झाली बिर्याणी?
दिवसात झाली पार्टी, संध्याकाळी नाही झाली, आता दुपारचीच पार्टी झाली.
हा दुपारचीच पार्टी झाली. आता तुम्ही दुपारी आला म्हणल्यावर दुपारीच केली की आता.
अचानक
हा संध्याकाळी आला असतं संध्याकाळी केली असते है का नाही?
संध्याकाळी हे झाली असती.
पण ही भैरव गवळीच बघा की इकडं चाललंय काय काट बिट सगळं एखादा नरड्यात बिरड्यात, पण साधं बघत सुद्धा नाही.
ठीक, बर बर बर. हा ओढून खायचं.
अहो इकडं बघा की एकतीस डिसेंबर चालू आहे की संध्याकाळी.
हम्म. संध्याकाळी संध्याकाळी बाटली घेऊन बसले. गालसाची भर राहिली.
बरं चला आम्ही जेवण वगैरे करून घेतो मस्त.
हम्म.
हां तर आमची पार्टी कशी झाली कमेंटमध्ये सांगा काय.
तुम्ही बी जेवा.
चला खाऊन घेतो आम्ही आता.
तुम्ही बी जेवून घ्या, आम्ही जेवून घेतो.
हां.